नमस्कार, गौरव प्रकाशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. अमरावतीत पत्रकारांसाठी विशेष आरोग्य शिबिर संपन्न. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकाराने उपक्रम. धावपळीच्या जीवनशैलीत सतत समाजासाठी कार्यरत असलेल्या पत्रकारांचे स्वतःच्या आरोग्याकडे अनेकदा दुर्लक्ष होते. ही बाब लक्षात घेऊन पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निर्देशानुसार अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे अमरावतीतील पत्रकार, प्रसारमाध्यम कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांसाठी एका विशेष आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये तब्बल 226 पत्रकारांनी विविध आरोग्य सुविधांचा लाभ घेतला. पत्रकारिता हे अत्यंत आव्हानात्मक व तणावपूर्ण क्षेत्र असून सततची धावपळ, अनिश्चित कामाच्या वेळा आणि मानसिक ताण यामुळे पत्रकारांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते. ही गरज ओळखून पालकमंत्री जनसंपर्क कार्यालयामार्फत या आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या चमूने उपस्थित राहून पत्रकारांची सखोल आरोग्य तपासणी केली. यामध्ये रक्तातील चरबीचे प्रमाण तपासण्यासाठी संपूर्ण lipid test, full body checkup, वाढत्या डिजिटल कामामुळे डोळ्यांवर येणारा ताण लक्षात घेऊन नेत्र तपासणी तसेच दंत चिकित्सा तपासणीचा समावेश होता. या शिबिरासाठी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनोद पवार, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे डॉक्टर श्याम गावंडे, संसर्गजन्य रोग विभागाच्या डॉक्टर प्रज्ञा कडू, वैभव झुकरे, पल्लवी बोरकर, श्रद्धा कडू, टीबी हॉस्पिटलचे नितीन बेदरकर, शुभांगी उमरकर, दंत महाविद्यालयाच्या विभाग प्रमुख doctor Apurva Rode, doctor Janhavi Ambadkar, doctor Pooja Shinde, doctor Vedashree Bhadwe, doctor Pritika Kale, doctor Amisha Junghare, doctor Ishan Patil, Pramod Bakade, Subhash Dighekar तसेच वैद्यकीय चमूतील doctor Rupali Thackeray, doctor Pragya Chaudhari, doctor Vaibhav Deshmukh, Dheeraj Raut, Sanjeevani Sonawane, doctor Nayab Shaikh आदी डॉक्टर व वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. शिबिरासाठी पालकमंत्री जनसंपर्क कार्यालयाचे शशांक चौरे यांनी विशेष पुढाकार घेतला. या आरोग्य शिबिरामध्ये पत्रकारांसाठी आयुष्मान भारत कार्डची सुविधा तात्काळ उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी 48 पत्रकारांना आयुष्मान भारत कार्ड तत्काळ देण्यात आले. या कार्डच्या माध्यमातून पत्रकारांना भविष्यात विविध गंभीर आजारांवरील उपचारांसाठी शासनाच्या आरोग्य योजनांचा लाभ घेता येणार आहे. आपत्कालीन परिस्थितीत हृदयविकाराचा झटका किंवा श्वास थांबल्यास व्यक्तीचे प्राण वाचवण्यासाठी सीपीआर ही प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची असते. या विषयावर शिबिरामध्ये विशेष सत्राचे आयोजन करण्यात आले होते. तज्ज्ञ डॉक्टर राधा सावदेकर यांनी प्रत्यक्ष प्रात्यक्षिक देऊन उपस्थित पत्रकारांना सीपीआर संदर्भात सविस्तर मार्गदर्शन केले. अशा स्वरूपाच्या आरोग्य तपासणी शिबिरामुळे पत्रकारांमध्ये आरोग्यविषयक जागरूकता निर्माण होण्यास मोठी मदत होईल, असा विश्वास जिल्हा प्रशासनाने व्यक्त केला. या शिबिरामध्ये पत्रकारांनी स्वतःसह आपल्या कुटुंबियांच्या आरोग्याची तपासणी करून घेतल्याने उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आपणास गौरव प्रकाशनची ही बातमी कशी वाटली, कमेंटमध्ये अवश्य लिहा. गौरव प्रकाशन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.